करवीर तालुक्यातील विविध ग्रामपंचायती, शाळा, महाविद्यालय आणि सहकारी संस्थांमध्ये गुरुवारी स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा झाला. DC नरके विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी काढलेली रॅली लक्षवेधी ठरली. गुरुवारी करवीर तालुक्यातील गावागावांमध्ये उत्साहात स्वातंत्र्य दिन सोहळा संपन्न झाला. कुंभी कासारी साखर कारखान्यावर झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. अध्यक्ष नरके यांनी देशाच्या गौरवशाली स्वातंत्र्य लढ्याचा आढावा घेतला, तसंच कारखान्याच्या वतीनं सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. यावेळी सुरक्षा अधिकारी कॅप्टन बबन पाटील यांच्या नेतृत्वाखाली संचलन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष राहुल खाडे यांच्यासह कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दुसरीकडे कुडित्रे इथल्या श्रीराम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर सांगरुळ ग्रामपंचायत इथं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि विविध पदांवर निवड झालेल्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. DC नरके विद्यानिकेतनच्या वतीनं गुरुवारी सकाळी महामानवांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी रॅली काढली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. या रॅलीमध्ये कारखान्याचे chairman Chandradeep Narke, vice chairman Rahul Khade, प्राचार्य AM Patil यांच्यासह कारखान्याचे संचालक, विद्यानिकेतनचे शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले होते.